Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? अहो, कधी कधी आपल्याला असं होते, एवढ्या समस्या आपल्या भोवती येतात, एक संपत नाही तोपर्यंत दुसरा, एक प्रॉब्लेम गेला नाही तोपर्यंत तिसरा, असं एकदम सगळे प्रॉब्लेम्स पाठोपाठ येतात. आपल्याला ह्यातनं डोकं कसं वर काढायचं हे समजत नसते, काय करू कळत नाही. अशा वेळी आपण काय करावं? पहिली गोष्ट, मनाला सांगा, nothing is permanent. आज एवढे प्रॉब्लेम्स आलेत, समस्या आहेत, पण हे काही परमनंट नाही आहे. Things are going to change. सगळ्याचा बदल होतो. आजचा दिवस उद्या राहत नाही, उद्याचा परवा राहत नाही. There is a constant change. मनाला सांगा, मनाला धीर द्या, मनानं स्ट्रॉंग व्हा. असेल आज, पण हे काही कायमचं नाही आहे, हे टेम्पररी थिंग्स आहे. मग पुढे काय करायचं? भरपूर पाणी प्या आणि वॉकिंगला जावा. तुम्हाला आवडत असलं देवळात जावा, नाही गार्डनमध्ये जावा, जिथे हिरवळ जास्त आहे तिथे गेलेलं बरं. आणि एकटं जावा, मोबाईल पण नको हातात. शांत जावा, शांतपणे बसा एक ठिकाणी आणि जरा आपले ब्रीदिंगवर कॉन्सन्ट्रेट करा. इनहेल आणि एक्सहेल. आपण श्वास आत घेतो आणि बाहेर सोडतो. इनहेल, एक्सहेल. ह्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन करायचं का? हवं ते मोजू शकता तुम्ही, 1 2 3 4. कशासाठी? म्हणजे दुसरे कुठलेही प्रॉब्लेम्स तुमचे मनात येत नाही एवढेसाठी. आणि नंतर शांतपणे या घरी, जे काम आहे तर करायला घ्या. ते कंटिन्युअस, ओके एवढेच आत्ता आपल्याला फिनिश करायचं आहे, द्यायचं आहे, असं करू नका. Take a break, break घ्या, जरा विश्रांती घ्या. आणि विश्रांती घेतल्यावर परत चालू करा, सोडून देऊ नका. कधी कधी एकदम प्रॉब्लेम आले, कठीण वाटलं, आपण सोडून देतो. नाही, रेस्ट घ्या, पण बिलकुल सोडून द्यायचं नाही. कठीण झालं, काही प्रॉब्लेम आला म्हणून सोडायचं नाही, तर काम करत जायचं, तो प्रॉब्लेम सोडवत जायचं. अशा वेळी काय करायचं आणि मनाला समाधान वाटण्यासाठी एखाद अनोळखी माणूस, भिकारी येत असेल, घरात आला असेल किंवा तुम्ही बाहेर जाताना एखादा माणूस तुमच्याकडे काही मागितला असेल, त्याला मदत करा. स्ट्रेंजरला मात्र, म्हणजे स्ट्रेंजरलाही काही वाटत नाही, तुम्हालाही त्याच्याबद्दल काही वाटत नाही. आणि त्याचे नंतर स्वतःशी बोला. हो, आज हा प्रॉब्लेम आहे, मी कसं सोडवू शकते हा प्रॉब्लेमला, हां, काय करणार, असं विचार करा. पाहिजे ते सगळे तुमचे आयुष्यातले पॉझिटिव्ह आणि नेगेटिव्ह दोन्ही लिहून ठेवा आणि कुठलाही हातात घेतलेलं काम पूर्ण करा. किती कठीणाई येऊ देत, किती समस्या येऊ देत, तर काम पूर्ण करत जावा आणि स्वतःला प्रायोरिटी द्यायला शिका. नाही तर आपण काय करतो, बाकी सगळ्यांचं करतो, स्वतःकडे आपण लक्ष देत नाही. असं करू नका, स्वतःला प्रायोरिटी द्या. आणि झोप, शांत झोपायची सवय करा. किती प्रॉब्लेम असू देत, काही असू देत, रात्री झोपायच्या वेळेला शांत झोपा. किती काम असू देत, उद्या उठल्यावर मी पुढचं काम करीन म्हणून झोपायचं सोडून कंटिन्युअसली करत बसू नका. Rest is a must, sleep is a must. व्यवस्थित रोजचं रोज करत जावा. पाहिजे ते तुमची डायरी लिहायचं हॅबिट असलं तर ते लिहा तुम्ही. ओके, आज मला काही काही प्रॉब्लेम्स आहेत किंवा चॅलेंजेस आहेत आणि हे फक्त तुमच्याबद्दल घडते असं नाही बरं का. प्रत्येक माणसाला असं कधी ना कधी सिच्युएशन येते आयुष्यात.
एव्हरीथिंग गोज वेल असं कधीच नसते. बरेच वेळेला it goes वेल, पण कधी कधी अशा सगळ्या समस्या एक झाल्यावर एक, एक झाल्यावर एक, हां, एक संपत नाही त्याच्या आधी दुसरं येऊन पडते. अशा खूप समस्या येतात. त्यामुळे ह्या समस्यांकडे पॉझिटिव्हली विचार करा. पॉझिटिव्हली विचार करायचा म्हणजे काय? म्हणजे आज हा प्रॉब्लेम आहे पण उद्या नसणार आहे. आणि हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केल्यावर काय होणार? माझंच कॉन्फिडन्स वाढणार, मला कळणार उद्या मी असं झालं की कसं फेस करू शकते. त्यामुळे बिलकुल तुम्ही असं गळून जाऊ नका. आणि कित्येक वेळेला आपल्याला न कळत अचानक प्रॉब्लेम्स येतात. कधी पूर येतो, कधी अर्थक्वेक होते किंवा आणि काही होते. हां, त्यामुळे हे असं खूप काही घडत असते आयुष्यात. त्यामुळे एक म्हणजे स्वतःला स्ट्रॉंग राहायला शिकवायचं. स्ट्रॉंग राहायचं म्हणजे काय? ओके, मला हे सगळं फेस करायचं आहे, I am going to solve it. मी बिलकुल इकडे तिकडे हलणार नाही. आणि आज हे प्रॉब्लेम्स आहेत, ठीक आहे, पण उद्याचा दिवस असा नसणार आहे. उद्या दिवस वेगळा असणार आहे आणि हे काय निघून जातील. आणि मी माणूस आहे. अहो, देव असलेले श्रीरामाला सुद्धा वनवासला जावं लागलं, कितीतरी कष्ट त्याला सुद्धा फेस करावे लागले. मग मी तर काय, मी तर साधा माणूस आहे, असं आपल्या मनाला आपण सांगायचं. आणि हळूहळू एक एक करत सर्व प्रॉब्लेम, सर्व गुंता सोडवायचं. हा गुंता सोडवताना मात्र आपण क्लिअर कट स्ट्रॉंग असायला पाहिजे. आपणच गळून बसलो तर आपण बाकीच्यांना काय आधार देणार? शक्यच नाहीये. त्यामुळे आपण दुसऱ्याला पण आधार वाटावं असं वागायला पाहिजे. असं वागायला पाहिजे ते स्वतः आधी स्ट्रॉंग असावं. आपल्या आजूबाजूला तुम्ही तुमच्या घरात सुद्धा तुम्ही माणसं बघत असाल, कोणी माणसं अगदी कोणालाही आधार वाटावा अशी माणसं असतात, कोणी माणसं नाही बाई रिलायबलच नाही, त्यांच्यावर काय विश्वास ठेवायचा असे असतात. आपल्याला काय व्हायचं आहे? आपल्याला रिलायबल व्हायचं आहे. त्यामुळे आपण स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. आजूबाजूच्यांना पण आपण मदत करायला पाहिजे. मदत म्हणजे आधार वाटायला पाहिजे. मदत म्हणजे मी दरवेळी पैशाची मदत अशी नाही, शब्दांचे शब्दसुद्धा खूप मदतीचे असतात कित्येक वेळेला आणि माणसांना हे शब्दांची मदतसुद्धा आयुष्यभर लक्षात राहते. त्यामुळे कधी आपल्याला अशी परिस्थिती आली, सगळे बाजूनं प्रॉब्लेम्स आलेत, कसं मी सॉल्व करू, तेव्हा गोंधळून जाऊ नका. Be strong. असू दे, आज हा प्रॉब्लेम आहे ना, I will solve it, don't worry. Prioritize करा. एवढे प्रॉब्लेम्स आहेत, त्यातला आधी कुठला सॉल्व करायचा, कुठला अर्जंट आहे तर आधी करा, नंतर दुसरा, असं करत एक एक सगळे प्रॉब्लेम्स तुम्ही सोडवू शकता आणि you will be an helping hand to others. अच्छा, have a good day.